लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता ही येणाऱ्या पंधरा मार्चच्या आसपास लागेल अशी शक्यता राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी सोलापुरात वर्तवली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तेरा मार्च दरम्यान जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर आहेत. त्यामुळे पंधरा मार्चच्या दरम्यान भारत निवडणूक आयोगाकडून निवडणुकीची घोषणा होईल अशी शक्यता त्यांनी यावेळी व्यक्त केली. देशपांडे यांनी सोलापुरात लोकसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
हे मान्यच केलं पाहिजे. आणि आता आपण हे मीडिया सेल तयार करतो प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक राज्यस्तरावर सुद्धा, आणि त्याच्यामध्ये फॉरेन्सिक चे लोक पण असतात, आपले सायबरचे लोक असतात, बाकी वेगळी एक्सपर्टीज पण त्याच्यामध्ये आपण घेतो. आणि जेव्हा अशा प्रकारे सकृत दर्शनी जेव्हा दिसतं त्यावेळेला त्याचा अहवाल आपण इलेक्शन कमिशनला पाठवतो. इलेक्शन कमिशनमध्ये सुद्धा एक्सपर्ट्स असतात. त्याचं एक्सपर्ट्स ओपिनियनवरनं जर कन्क्लुजन आलं की this is definitely classified as a paid news, मग आपण त्याच्यावर कारवाई करतो. त्याच्यावर चाललेला खर्च तो त्या उमेदवाराच्या खात्यावर लावतो.
आतापर्यंतचा अनुभव काय आहे?
माझ्याकडे डिटेल्स नाही डेटा की मागच्या केसेस काय झाले, नाही तुम्ही शेअर केले असते.
नाही, अशोक पर्वचं उदाहरण आहेच ना. अशोक पर्व अशोक पर्वचं उदाहरण आहेच ना. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये तो विषय हायकोर्टपर्यंत गेला. काय ते तसं फार काय अशोक पर्व जे झालं होतं दोन हजार नऊ.
नाही,
अनुभव वाईट आहे, प्रभावी अंमलबजावणी होत नाही.
मला वाटतं अशा वेळेला जर आपण सी विजिल किंवा याच्यावर तक्रारी केल्या, कारण लोकांनी सुद्धा तक्रारी जितक्या मोठ्या प्रमाणात येतील त्याचं सुद्धा कॉग्निझन्स घेतला जातो.
निष्पन्न काहीच होत
That is also pressure group if you if you see like that.
Sir, निवडणूक सोशल मीडियाच्या माध्यमातून ते मुंबईमध्ये पक्षाने तक्रार केल्यानंतर ते शिक्षकाला जो निवडणुकीचं काम देण्यात आलं होतं थांबवण्यात आलं, परंतु महाराष्ट्रामधल्या
नाही नाही मुंबईमध्ये पण थांबवलेलं नाही आपण.
नाही, असं त्यांचं
चार दिवसापेक्षा जास्त कार्यकाळ शिक्षकांना.
कायद्यात मी सांगतो ना त्याची.
यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, उपजिल्हा निवडणूक अधिकारी निराळी. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भारत निवडणूक आयोग अतिशय सक्त धोरण अवलंबत आहे. मतदानाचा टक्का वाढावा म्हणून अनेक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. तसेच ऐंशी वर्षांच्या पुढील वृद्ध व्यक्तींना आणि दिव्यांग व्यक्तींना घरात बसून पोस्टल मतदान करता येणार असल्याचे त्यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीत सोशल मीडियावरील प्रचार तसेच पेड न्यूज याबाबत सायबर क्राईम विभाग लक्ष ठेवून आहे. निवडणुकीत वापरला जाणारा पैसा, लिकर याला आळा घालण्यासाठी यंत्रणा सज्ज आहेत. युवकांनी या निवडणुकीत मतदानाला प्रतिसाद द्यावा असे आवाहनही त्यांनी केले.
यंत्रणा नसते, स्टाफ.
नसतो. म्हणून कन्सर्न लोकल अथॉरिटीज म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद यांना निवडणुकीचे स्टाफ देणं बंधनकारक केलेलं आहे कायद्याने. त्याच्यामध्ये सुद्धा वेगळ्या कॅटेगरीज दिलेल्या आहेत. अगदी शिक्षकांच्या पासून अनेक आहेत, आठ दहा कॅटेगरीज आहेत, त्यातल्या आपण कोणी घेऊ शकतो. जे रिप्रेझेंटेशन मला मुंबईला मिळालं होतं त्याचं असं म्हणणं होतं की फक्त सगळे शिक्षक घेतले. त्यामुळे आम्ही त्यांना सूचना दिल्या की वेगवेगळ्या सेक्टरमधले आपण लोक घ्यायला पाहिजे, त्याच्यामध्ये संतुलन ठेवलं पाहिजे. शंभर टक्के एका डिपार्टमेंटची सगळी माणसं घेतली तर त्याच्यावर विपरीत परिणाम होईल. म्हणून हे संतुलन जर बिघडलं असेल त्यातलं तर त्याची शहानिशा करावी जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका आयुक्त, आणि त्याच्यात जसं संतुलन जर काही इश्यू असतील तर तो रेक्टिफाय करावा. पण याचा अर्थ शिक्षकांना निवडणुकीच्या कामामधनं पूर्ण सूट दिली आहे असं जे वृत्त मी पाहिलं ते काही बरोबर नाही. आणि त्याच्यामुळे काही वर्तमानपत्रांनी माझा खुलासा पब्लिश केला, लोकसत्तांनी केला त्याच्यामध्ये.